चांदवड तालुक्यातील धक्कादायक घटना. चांदवड तालुक्यातील बहादुरी येथे विवाहित महिलेचा संशयास्पद मृत्यू. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट. अधिकृत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार चांदवड तालुक्यातील बहादुरी येथील कल्याणी संतोष शिरसाट, वय वर्ष पस्तीस, या महिलेचा मृतदेह त्यांच्या शेतातील विहिरीत संशयास्पद आढळून आला. घटनेची माहिती मिळताच वडनेर भैरव पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर मयत कल्याणीच्या नातेवाईकांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचे ठामपणे सांगत मयत महिला कल्याणी हिचा अंत्यसंस्कार तिच्या सासरच्या दारासमोरच करण्याचे ठरवले. मयत महिला कल्याणीस एक मुलगा एक मुलगी असून ती चांदवड तालुक्यातील गौरुण येथील माहेर आहे. कल्याणीचा मृत्यू हा संश संशयास्पद असल्याने नेमकी हत्या की आत्महत्या याचा वडनेर भैरव पोलीस तपास करीत आहे. सविस्तर वृत्तांत थोड्याच वेळात. Twenty four into seven news रिपोर्टसाठी भागवत झालटे.